नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य वतीने शेतकऱ्यांच्या समस्याबाबत वनविभाग अधिकारी अकोला जिल्हा यांना निवेदन सादर. अकोला जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत नुकतंच उगवून आलेली कवळी पीक हरणी, रोही, रानडुक्करसह अनेक जंगली प्राणी शेतात घुसून अनेक पीक नासाडी करून उद्ध्वस्त करीत आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच शेतात नुकसान करणाऱ्या वन्य प्राण्यांचा वन विभागाने बंदोबस्त करावा या आशेची निवेदन आज 15 जुलै रोजी देण्यात आले. यावेळी आकाशदादा शिरसाट, JP Sawang, Manoj Shirsat, Devesh भाऊ पातोडे तसेच सम्राट अशोक सेनेचे युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. आज वन विभाग अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं आहे की सध्या अकोला जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं हे पीक रोही, हरण, रानडुक्कर यांचे कळपचे कळप शेतकऱ्यांच्या शेतीत घुसून हे पीक उद्ध्वस्त करत आहे. यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. या शेतकऱ्यावर दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली आहे. हा शेतकरी जगला पाहिजेत, शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही केली पाहिजेत, यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आता शासनाने केलं पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत या मागणीसाठी सगळेजण निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आमची हेच मागणी आहे की सध्या जिल्ह्यातील प्रचंड प्रमाणात हे वन्य प्राणी नुकसान करत आहे. या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून मायबाप सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजेत हे आमची मागणी. अन्यथा मोठं तीव्र आंदोलन येत्या 8 दिवसात आम्ही संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि तात्काळ या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर केली पाहिजेत अशी आम्ही वन विभाग अधिकारी यांना मागणी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.